तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलवरती जर कुणी तुम्ही नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट पण करा. आणि साईडला ते सबस्क्राईब बटन दाबल्याच्या नंतर घंटी येते, त्या घंटीला दाबायचं विसरू नका. आणि तिथे मग ऑल नोटिफिकेशन अलो करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेचच येईल व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या. तर हे बघा ज्वारी उपटं काम, आणि यामध्ये तुम्हाला जर सामील व्हायचं असेल तर तुम्ही नक्की सामील होऊ शकता. यामध्ये कोणत्या वयाची अट नाही, कोणत्या शिक्षणाची अट नाही. तुमचं वय किती पण असू द्या, कोपऱ्याचं पोरग किती बारकच आहे तरी उपटायला ना ज्वारी. हा, तर या कामात वयाची मर्यादा नाही. आणि शिक्षण, ही मधली पोरगी बालवाडी नापास आहे तरी पण लागली ना कामाला. आपल्याकडे असेच माणसं लागतात. मध्ये एक जोड आहे बर का, पुढं पुढं चालले, त्यांचं वय आहे 50-60च्या दरम्यान, तरी पण उपटायली ते ना. हा, ज्वारी उपटून काढायला. तर तुम्हाला अनुभव फक्त एवढंच पाहिजे की बाबा पेंडी व्यवस्थित टाकता आली पाहिजे आणि ज्वारीचा दांडा धरून कुठं धरायचं आणि व्यवस्थित उपटायचं. तुम्हाला ट्रेनिंग देण्यात येईल. ट्रेनिंग द्यायला कोच आहेत तुमच्या वहिनी. ओ मॅडम, सांगा कसं कसं उपटायचं. हे बघा ज्वारी बरं का, ज्वारी उपटायचं म्हणतोय मी. इकडे बघा कसं उपटत्यात. आणि आणखीन एक वया पाक 70 गाठलेला माणूस आहे, पण लय लांब आहे, दिसेना तो. त्याची पाठ लय पुढे गेलेली आहे. त्याच्या तोंडात अक्षरशः दात नाही. तुम्हाला दाखवेल मी नंतर दात आहेत का नाही ते. दात गेलेत तेवढा म्हातारा माणूस काढतोय. मग तुम्ही तर नौजवान आहात, तुम्हाला जर तुमच्या गर्लफ्रेंडला खुश करायचं असेल, नवनवीन गिफ्ट द्यायचे असतील तर हे काम करावं लागतं, पैसे कमवावं लागतं आणि मग नंतर गिफ्ट द्यावं लागतं. आणि तुम्हाला घरात पण खायला पाच सहा भाकरी लागत असतील की एका टायमाला, तर मग इथं येऊन काम करायचे. या पोरीला लागतात पाच सहा भाकरी, त्याचं त्या भाकरीच्या नुसार काम करायला लागले. ही माझी बहीण आणि मी आम्ही लई कमी खाताव म्हणून हळूहळू उपटायला. हे बघा बरं, माझी बहीण कशी उपटते या ज्वारी. माझी बहीण आहे ही. दाजीबा लई पुढे गेल्यात. हे आहे आमचं बकर, याचं नाव काय ठेवलंय माहितीये का? जब्या. आणि ती आहे गांगुली. गांगुली कुठं लपली रे? गांगुली बसली पाट तिकडं लांब दिसायला बारकी, तिथं दिसते का? तिथं खाय लागली पाट. काय झालं रे अभि? उपट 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 उपट. बघा तुमची वहिनी कशी उपटते दांडा पकडून व्यवस्थित. उपट की गय फास्ट पैकी. माझ्या डोक्यातली टोपी पण घेतली काढून. आता मला लागायलाय ऊन. 11:30 वाजल्यात पण असलं ऊन आहे बाबा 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 बाबा. दम निघाना, बसू वाटना, पळून जावं वाटतंय बाहेर झाडाखाली. पण मी गेल्याच्या नंतर माग माग सगळी वानर सेना येईल की, त्यामुळे इथं थांबावं लागतंय.
आणि हे आहे माझं फुटलेलं तोंड, दिसतोय का? कसा दिसतोय? फुटकं पाटकं दिसतोय ना? हा, काय करावं, आपल्याला देवानं असं बनवलंय. दाढी आली, काय करावं, टाइमच भेटना दाढी कराया. आता एक काम करतो, इळा घेतो आणि इळानं जरा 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 ओढून घेतो, हेच काम करावं लागेल. आता आपला जब्या झोपेत यायला लागलाय, खाऊन सुस्तावलाय, बसू देत नाही त्याच्या पण पोटात मरायचा गोळा उठतोय. मी बसलो का मारतय पाठी मागटनं मला. आता काय माहित झोप लागायला, डुलकी मारायला लागलाय, त्यामुळं मारला नाही मला. नाही तुम्हाला दाखवलंच असतं मी कसं मारतोय ते. आणि पेंड्या व्यवस्थित टाकता आल्या का तुम्हाला? तेवढं तर झालं का बास. खरंच तुम्ही काम कुठं शोधत बसू नका, उगाच आई बापाला खड्ड्यात घालू नका. दनादन माझ्याकडे ऍडमिशन घ्या, कितीही जागा, तुम्ही कितीही जण या, तुम्हाला असं बिलकुल आम्ही म्हणणार नाही की बाबा तुला नाही होणार आणि तू जा, तुम्हाला शिक्षण देऊ. बघा ती पाहुणे आजच आले तर किती उपटायले, धडा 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 धडा. काय झालं रे अभि? अरे अजून एक आहे बरं का, पेंड्या बांधावं लागतात. हे आपण काढल्याच्या नंतर पेंड्या तुम्हाला नाही जमल्या तर मी बराबर शिकवतो तुम्हाला, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण या आता पाठ आहे इथं माझी, आता कवा धरून बसून काढला व्हिडिओ. ज्वारी कशी पडली, बाप रे बाप, भरपूर ज्वारी पडली. अरे देवा, ढेकर आली मला. खाल्लोय पण पोटभर एक दीड भाकर आपलं पूस करून मस्तपैकी ओढलोय, त्यामुळे आता सुस्ती यायला लागले, लय ऊन लागायलंय. आता पळतो झाडाखाली. 12 तर वाजू देतो, नाहीतर थोडा वेळ थांबतो आणि मग पळतो. बराबर आहे का नाही? ह्याला काय झालं, हा का झोपायला लागलाय असा? जब्या, काय झालं रे, काय झालं तुला? झोप लागायली बहुतेक त्याला, त्यामुळे पळाला. माझा पिसा सोडत नाही, मी जिथं बसल तिथं बसतोय आणि मी जिथं काढल तिथंच थांबतोय. एक थंबनेलला फोटो लावावा म्हणून घेतोय आता एक. घेतला बघा इथं फोटो. फोटो लावावा लागेल की थंबनेलला जरासा. चला मग आता काढतो बाबा, पाणी पेलोय आत्ताच. मला जरा चक्करच यायला लागली, ऊन लई लागायलंय, त्यामुळे मी बसलो होतो खाली. बहिणीने आठवण करून दिली, आज व्हिडिओ कसं काय नाही बरं काढला तू? बाप रे बाप, पुढचा म्हातारा माणूस ओरडायलाय आता. तोंडात दात नाही पण लय काढते. ते बघा, ते बघा, म्हणाला बाबा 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 ओरडायला रे. बस बस बस, बाय. मग घ्या सगळ्यांनी काळजी. आणि व्हिडिओला इथपर्यंत आला असाल तर जरा व्हिडिओमध्ये कमेंट टाका बरं. कोणती माहितीये का? जब्या की जय हो, जब्या की जय हो. हा चलो, बाय बाय बाय.